ST महामंडळाकडे नवीन चेसिस उपलब्ध न झाल्यामुळे जुन्या चेसिसवर नव्या बसेसची बांधणी केली जात असून गेल्या 1.5 वर्षात 615 बसेसची बांधणी करण्यात आली आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून पुरेसा निधी मिळत नसल्याचा परिणाम बस खरेदी प्रक्रियेवर झालाय. परिणामी नव्या चेसिसचा तुटवडा निर्माण झाला असून जुन्या वापरलेल्या चेसिसचा पुन्हा वापर करून त्यावर नव्या बॉडीची बस बांधली जाते. महामंडळाच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जुने चेसिस तांत्रिक तपासणीनंतरच वापरले जात आहे. या कार्यशाळेत टाटा, लिलेंड आणि इतर चेसेसवर बस बांधणीची प्रक्रिया करण्यात येते. 2024 या पूर्ण वर्षभरात जुन्या चेसेसवर 535 बसची बांधणी करण्यात आली आहे. तर एप्रिल, मे आणि जून 2025 या 3 महिन्यात 80 बस अशा 15 महिन्यामध्ये 615 बसेसची बांधणी करण्यात आली आहे. नव्या आर्थिक वर्षाची सुरुवात होताच बस बांधणीला वेग देण्यात आला आहे. एप्रिल, मे आणि जून 2025 या 3 महिन्यात सुमारे 80 बसेस बांधल्या गेल्या आहेत. त्यात एप्रिलमध्ये 45, मेमध्ये 42 तर जून महिन्यामध्ये 37 बसची बांधणी करण्यात आली आहे. गेल्या 1.5 वर्षात 615 बसेसची बांधणी करण्यात आली आहे.